नमस्कार मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठापासून कुरकुरीत अशी चकली बनवणार आहोत. याकरिता इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातल्या कोणत्याही एका कपाचं एका वाटीचं माप घेऊ शकता. आता त्याच कपाने आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे दोन्ही पीठे आता व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. याकरिता इथे मी केकच्या भांड्यामध्ये एखादं कॉटनचं कापड, सुती कापड किंवा रुमाल इथे ठेवून घेतलेला आहे. तुम्ही कुकरचं भांडं देखील इथे वापरू शकता. आता यामध्ये आपण जे पीठ बनवून घेतलेलं होतं ते पीठ यामध्ये टाकून घेऊयात. व्यवस्थित असं पॅक करून घेऊयात, जेणेकरून यामध्ये पाण्याची वाफ पडणार नाही. आणि आता आपल्याला हे भांडं वाफळत्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि 15 मिनिटे मध्यम आचेवरती छान वाफ काढून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिटे छान अशी वाफ काढून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे भांडं आता काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की पिठामध्ये गुठळ्या पडलेल्या आहेत, घट्ट असं पीठ झालेलं आहे. तर आपल्याला या गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत, गाठ्या ज्या आहेत त्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि फोडून घेतल्यानंतर चाळणीच्या मदतीने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल की हे पीठ अगदी आपल्याला हलकं फुलकं आणि एकसारखं भेटेल, यामध्ये गाठी वगैरे कुठे राहणार नाही. आणि ही स्टेप केल्यामुळे आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन देखील टाकायला लागणार नाही. विना तेलाचं मोहन टाकता आपल्या या चकल्या कुरकुरीत होतील. फक्त ही स्टेप तुम्हाला करून घ्यायची आहे. अशा ज्या गाठा असतात त्या पूर्णपणे तुम्हाला चाळणीच्या मदतीने फोडून घ्यायच्या आहेत आणि पीठ चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी मीठ 1 चमचा घेतलेला आहे, हिंग अर्धा चमचा टाकून घ्यायचं, लाल तिखट 2 चमचे, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा हळद आणि 3 चमचे इथे मी पांढरी तीळ भाजून टाकलेली आहे. त्याचसोबत 1 चमचा ओवा थोडासा चुरून टाकायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. इथं जर तुम्ही धना पावडर, जिरे पावडर टाकणार असाल तर टाकून घेऊ शकता. आता थंड पाणी टाकून यामध्ये मी कणिक मळून घेत आहे. कणिक जास्त सैलसर मळायचं नाही. आता छान असं कणिक मळून घेतल्यानंतर भिजत वगैरे ठेवायची गरज लागत नाही याला, लगेच यापासून आपण चकली बनवायला घ्यायची आहे. तर चकलीच्या सोऱ्यामध्ये मी चकलीची चकती टाकून घेतलेली आहे आणि त्याला आधी तेल वगैरे लावून घेतलेलं आहे. आता हे कणिक आपल्याला चकलीच्या सोऱ्यात टाकून पॅक करून घ्यायचं आहे आणि याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आता जर तुम्ही पहिल्यांदा चकली पाडत असेल तर तुम्ही एखाद्या प्लेटवरती किंवा बटर पेपरवरती किंवा उलताणीवरती एखाद्या सपाट चमच्यावरती पाडून घ्या, जेणेकरून तुम्हाला ती चकली उचलून तेलात टाकता येईल व्यवस्थित, म्हणजे तुटणार वगैरे नाही. याकरिता तुम्ही बटर पेपरवरती किंवा एखाद्या प्लेटवरती चकली बनवून घ्या. तर इथे मी अशाच चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. बघू शकता छान असे काटे पडलेले आहेत. जितके जास्त तुम्ही घट्ट पीठ मळाल तितके छान काटे आपल्या चकलीला येतात. आता या चकल्या बनवून घेतल्यानंतर तळून घेऊयात. तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर जास्त नको हवं आहे.
तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आणि यामध्ये आता आपल्या या चकल्या सोडून द्यायच्या आहेत. इथे मी छोटी कढई ठेवलेली आहे, तुम्ही मोठी कढई ठेवून चकल्या तळून घेऊ शकता. अगदी मंद ते मध्यम आचेवरती चकल्या तळून घ्यायच्या आहेत. पहिले 2 मिनिटे गॅस मंद ठेवायचा आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करून छान असा कलर येऊसपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. असा कलर आल्यानंतर तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर चकल्या काढून घ्यायच्या आहेत आणि सगळ्या चकल्या याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. तर तयार झालेल्या आहेत आपल्या गव्हाच्या पिठापासूनच्या कुरकुरीत अशा चकल्या. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपीज येणार आहेत त्या देखील नक्कीच पहा.